नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. आजचा विषय जो काय आहे तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे असं आपण म्हणू शकतो. प्रत्येकालाच जीवनात पैशांची गरज असते आणि मग प्रत्येकजण प्रयत्न करतो तो आर्थिक वृद्धी व्हावी यासाठी, किंवा मग आपल्याला रोजगार प्राप्ती व्हावी, ती जास्तीत जास्त असावी आणि पुन्हा परत ती मिळालेली रोजगार प्राप्ती आपल्या घरात स्थिर राहावी आणि महिनाभर पुरावी यासाठी आपण प्रयत्नशील असतो. तर आजच्या व्हिडिओत असाच एक उपाय आपण बघणार आहोत जो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अनायसे कार्तिक महिना आहे. कार्तिक महिन्याच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा हा उपाय आहे आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमधून आपण तो उपाय जाणून घेणार आहोत. तसे पाहता कार्तिक महिन्याच्या सुरुवातीलाच हा व्हिडिओ केला गेला पाहिजे होता, जेणेकरून महिनाभर आपल्याला या सेवेची संधी मिळाली असती. परंतु हरकत नाही, उशीर झाला तरी अजून आपल्याकडे बरेच दिवस कार्तिक महिन्यातले शिल्लक आहेत, तर आपण कार्तिक महिन्यात या सेवेला सुरुवात करू शकतो आणि आपल्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी याचा आपल्याला नक्कीच उपयोग होऊ शकतो असं म्हणायला हरकत नाही. तर आज आपण ज्या स्तोत्राबद्दल बोलणार आहोत त्या स्तोत्राची विशेष माहिती आपण बघणार आहोत. तर ते स्तोत्र म्हणजे कनकधारा स्तोत्र. आणि हे कनकधारा स्तोत्र कधी करावं, किती स्वरूपात करावं, याची सुरुवात कधीपासून करावी आणि याचे लाभ काय होतात, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे जाणून घेणार आहोत ते कनकधारा स्तोत्राबद्दल माहिती. तर या स्तोत्राची निर्मिती कशी झाली त्याच्याबद्दल आधी माहिती आपण जाणून घेऊया. या कनकधारा स्तोत्राची निर्मिती साक्षात शंकराचार्यांनी केलेली आहे. या कनकधारा स्तोत्राची निर्मिती दारिद्र्य दूर करण्यासाठी, कर्ज निवारण करण्यासाठी निर्माण केलेलं हे स्तोत्र असं सुद्धा आपण या स्तोत्राला म्हणूच शकतो. एकदा त्या पाठीमागे जी काही आख्यायिका आहे ती या स्वरूपाची आहे की एकदा शंकराचार्य जात असताना एका घराजवळ थांबले आणि भिक्षा मागू लागले. भिक्षा मागितल्यानंतर त्या घरातून एक बाई बाहेर आली आणि त्या स्त्रीने त्या शंकराचार्यांना आदरपूर्वक नमस्कार केला. शंकराचार्यांनी त्या स्त्रीकडे भिक्षेची याचना केली. याचना केल्यानंतर तिला खूप वाईट वाटले की काहीतरी या याचकाला आपण भिक्षा द्यावी या हेतूने ती सगळ्या घरात शोधू लागली. तिने बरेच उलथापालथ केली, सगळे गाडगे मडके शोधली, परंतु तिला आपल्या घरात खायला देण्यासाठी त्या व्यक्तीला काहीही सापडलं नाही. मग अशा वेळेस आता मोठा प्रश्न पडला की अरे, आपल्या दारी आलेल्या याचकाला आपण काही ना काही तर द्यायला पाहिजे. इच्छा आणि मन पवित्र असलं तर ते काही ना काही उपाय नक्कीच शोधतं.
तसं तिने सुद्धा सगळ्या वस्तू शोधून बघितल्या, कुठे काही घरात सापडतंय का ते शोधलं, परंतु तिच्या घरात फक्त एक वाळलेला आवळा सापडला. आणि मग तो वाळलेला आवळा घेऊन ती शंकराचार्यांकडे गेली आणि ती अगदी अश्रू भरलेल्या नेत्रांनी त्या शंकराचार्यांना तो आवळा अर्पण केला आणि विनंती केली की माझ्या घरात फक्त आत्ता या क्षणाला एवढंच आहे जे मी तुम्हाला देऊ शकते, तुमच्या चरणी अर्पण करू शकते, तर तुम्ही याच्यातच गोड मानून घ्या. असं म्हटल्यानंतर शंकराचार्यांनी त्या आवळ्याचा स्वीकार केला, परंतु शंकराचार्यांना थोडंसं कुठेतरी वाईट वाटलं आणि त्यांनी या स्त्रीचं दारिद्र्य दूर व्हावं यासाठी लक्ष्मीची प्रार्थना केली आणि लक्ष्मीची प्रार्थना करण्यासाठी त्यांनी एक स्तोत्राची रचना केली व त्या स्तोत्राचे पठण त्या स्त्रीकडून करून घेतले. हे पठण केलेले स्तोत्र अर्थातच कनकधारा स्तोत्र. या कनकधारा स्तोत्राचे ठराविक संख्येत पाठ त्यांनी करून घेतले आणि त्या पाठांच्या फलश्रुती स्वरूप त्या बाईच्या अंगणात त्या सोन्याच्या आवळ्यांचा पाऊस पडला. अशा पद्धतीने तिचं दारिद्र्य दूर झालं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ही जरी आख्यायिका या स्तोत्राच्या पाठीमागची असली तरीसुद्धा आजच्या या घडीला स्तोत्राचे पठण केल्यानंतर सोन्याच्या आवळ्यांचा पाऊस पडेल असं मला म्हणायचं नाही, परंतु ज्या व्यक्तीला कर्ज आहे खूप जास्त किंवा ज्या व्यक्तींना कितीही मेहनत करून मिळालेलं धन पुरत नाही आहे, मिळालेले जे काही पैसा आहे तो पुरत नाही आहे, घरात अनंत अडचणींचा सामना त्याला रोजच्या रोज करावा लागतो, खायला पुरेसं अन्नसुद्धा त्याला उपलब्ध होत नाही, तर अशा व्यक्तीने त्याच्या जीवनातील हे 18 विश्व दारिद्र्य दूर करण्यासाठी जर कुठलं स्तोत्र पठण करावं असं असेल तर ते स्तोत्र अर्थातच कनकधारा स्तोत्राचे त्यांनी पाठ करावे. मग आता या स्तोत्राचं पठण कशा पद्धतीने करावं, या स्तोत्राचं पठण केल्याने त्याला फलश्रुती काय मिळणार आहे ते बघूया. या स्तोत्राचे पठण रोज 11 या संख्येत जरी तुम्ही पाठ करत असाल तरीसुद्धा अतिउत्तम आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर रोज किमान एक स्तोत्राचं एक वेळा तरी पठण आपल्याकडून झालं पाहिजे. त्याचबरोबर ज्याला कोणाला शक्य असेल त्याने रोज पठण करून एका ठराविक संख्येत संकल्पपूर्वक जर 10,000 पाठ केले या कनकधारा स्तोत्राचे तर त्याच्या घरात कधीही दारिद्र्य राहणार नाही, एवढं सामर्थ्य असलेलं हे स्तोत्र आहे. आणि हे स्तोत्र जगाच्या कल्याणासाठी जगद्गुरू शंकराचार्यांनी दिलेलं स्तोत्र आहे आणि म्हणूनच त्या स्तोत्राच्या फलश्रुतीचाच दिलेला आहे. जो कोणी या स्तोत्राचं पठण करेल त्याचं जीवन संपूर्णतः बदलून जाईल, धनधान्य सुखसंपत्तीने युक्त होईल असं हे स्तोत्र आहे. आता ह्या स्तोत्राचे ज्याला कोणाला शक्य असेल त्यांनी 10,000 पाठ करायला हरकत नाही. या स्तोत्राचं पठण करताना त्याची सुरुवात कशी करावी, किती दिवस करावं हे सुद्धा आपण जाणून घेऊया.
तर या स्तोत्राची सुरुवात करताना शक्य झाल्यास कार्तिक महिन्यात सुरुवात करावी. कार्तिक महिन्याच्या प्रतिपदेपासून या स्तोत्राच्या पठणाला सुरुवात केली तरी देखील हरकत नाही. तुम्हाला जर आजीवन करता येत असेल, कायमस्वरूपीसाठी जर ही सेवा करता येत असेल तरीसुद्धा ती तुमच्यासाठी खूप जास्त उपयोगाची आणि महत्त्वाची सुद्धा आहे. मात्र ज्यांना कोणाला ती कायमस्वरूपी करता येत नसेल त्यांच्यासाठी किमान 43 दिवस 55 दिवसपर्यंत ही सेवा तुम्ही केल्यास तुमच्या जीवनात अनेक लाभ तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही जी काही कमवून आणलेली धनसंपत्ती असेल तर तो पैसासुद्धा तुमच्या घरात स्थिर होण्यास मदत होईल. जी काही तुमची अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्यासही मदत होईल. जी प्राप्त लक्ष्मी आहे, जी मेहनत करून तुम्ही घरात आणलेली लक्ष्मी आहे ती चिरकाल संरक्षण होऊन चिरकाल तुमच्या घरात निवास करेल. कारण आपण म्हणतोच ना, माता लक्ष्मी चंचल आहे. अशा या चंचल लक्ष्मीला बांधून घालणारं कोणीच नाही. मात्र स्तोत्र मंत्र या प्रकारे सेवा केल्याने त्या ठिकाणी निवास करायला नक्कीच आवडेल. आणि म्हणूनच आपण या स्तोत्रमंत्रांची माहितीसुद्धा वेळोवेळी सांगत असतो. अशा पद्धतीने या कनकधारा स्तोत्राचं पठण जर तुम्ही केलं तर तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल. कितीही मोठ्या अडचणीत, मोठ्या आर्थिक संकटात तुम्ही सापडले असाल तरीसुद्धा कनकधारा स्तोत्राचं पठण तुम्ही सुरुवात करू शकतात. बरं, मग आता ज्यांच्याकडे कार्तिक महिना अनायसेच आता कार्तिक महिना अजून शिल्लक आहे, कुठल्याही शुक्रवारपासून सुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठणाला सुरुवात केली तरी देखील चालतं. त्यानंतर कार्तिक महिना अजून शिल्लक आहे तर तुम्ही कार्तिक महिन्यात पण याची सुरुवात करूच शकतात, काही अडचण नाही. मात्र संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून, सुगंधित उदबत्ती लावून माता लक्ष्मीचं पूजन करावं. श्रीयंत्राचं पूजन जर तुम्ही करत असाल तर ते जास्त फायदेशीर आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राचं पूजन करून त्यानंतर तुम्ही या स्तोत्राच्या पठणाला सुरुवात करावी. अगदी छोटंसं स्तोत्र आहे, 19 श्लोकांचं, ते तुम्ही शांतपणे व्यवस्थित म्हणावं. त्या स्तोत्राच्या पठणाला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला अतिशय सकारात्मकता जाणवेल. तुमच्याकडे असलेली आर्थिक अडचण किंवा तुमच्या डोक्यावर अनाठाई कर्ज झालं असेल, अनाठाई तुमचा खर्च होत असेल तर तो सुद्धा तुमचा आटोक्यात येईल. कर्ज झालं असेल तर ते सुद्धा कमी होण्यास किंवा निवारण होण्यास मदत होईल. कुठल्याही स्तोत्रमंत्राने जादूची कांडी फिरत नसते, त्यासाठी मेहनत करावीच लागते. मेहनतीला पर्याय जरी नसेल तरीसुद्धा या स्तोत्रमंत्रांच्या साहाय्याने तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच फायदा होईल. तर असं हे अतिशय प्रभावी असलेलं स्तोत्र तुम्ही नक्की अनुभवून बघा आणि या स्तोत्राचे पठणसुद्धा तुमच्या जीवनात केल्याने काय बदल होतात त्याचाही अनुभव घ्या. आशा करते आजच्या व्हिडिओतला विषय आणि माहिती तुम्हाला आवडली असेलच. अशीच छान छान नवनवीन माहिती बघण्यासाठी Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.